सर्वप्रथम आदिवासी पारधी महासंघाच्या वतीनं जी बैठक घेण्यात आली आणि आदिवासी पारधी महासंघाचे सर्व सर्विक आप्पासाहेब सांगितने आणि सर्व चिताध्यक्ष महाराष्ट्रातल्या आणि महासचिव साहेबांनी माझ्यावर जो विश्वास टाकलाय तो विश्वासाला शंभर टक्के मी खरा उतरेन आणि समाजाला मुख्य प्रवाह आणण्यासाठी शंभर टक्के नाही एक हजार टक्के प्रयत्न दिवस करण्याचा संकल्प राहील काय त्याला काय समजाय झाला पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आदिवासी पार्टी महासंघाला जी गळती लागली किंवा आदिवासी पार्टी समाजाला कुणी जवळ करत नव्हतं त्यांना आम्ही जवळ करण्यासाठी शंभर टक्के त्यांना हानावरच आणू आणि आदिवासी पार्टी महासंघाला मुख्य प्रवाहात आणल्याशिवाय राहणार आदिवासी पार्टी महासंघ सर्वात मोठी संघटना आहे सर्वांसाठी काम करते शक्य नव्हतं इतक्या लांब प्रवास करणं आपला प्रदेशाध्यक्ष पदाचा काय भावना आहे काय वाटते सगळ्यात आनंदाची बाब की मी जसं सुरुवातीला दोन हजार एक सदस्य झालो आणि दोन हजार चोवीस ला सर्व सोयी माझे आपळुंगी साहेबांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आणि मला एक खरं वाटत कि सगळ्याच जिल्हाध्यक्षांनी आणि प्रदेशच्या सर्व कार्यकर्णियानी पार्टी समाजाने एकजुटीनं काम केलं आणि ती काम केलेल्याचं फलित म्हणून मला हे भावना मला व्यक्त कराव्या लागतात की मी थेंबे थेंबे तळेसाचे आणि सर्वांसाठी मी काम करीन एवढंच आपण जिल्हाध्यक्ष असताना आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक शासनाच्या विविध योजना आणल्या आपण यशस्वीरित्या त्या आप पार पाडल्या राज्यामध्ये ह्या योजना कशी आपलं नियोजन असेल या संदर्भात सुरुवातीला धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे नीती आयोग असेल विशेष पारधी पॅकेज असेल स्वाभिमान सबळीकरण असेल सगळं कोटीवरच आहे एवढ्या मोठ्या योजना भरू भरून उसवना जिल्ह्याला राबवल्या धाराशिव जिल्ह्याला तसंच यापुढं जरा जो फंड यायचा त्याच्याऐवजी पूर्ण महाराष्ट्राला लागू होईल आणि महाराष्ट्राच्या कानेकोपऱ्यात हे योजना कशा राबतील त्याच्यासाठी विशेष प्रयत्न करतात थँक्यू जमीन जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब सचिन डॉक्टर सचिन साहेब यांनी मोलाच सहकार्य केलंय आणि प्रत्येक वेळेस समाजा पार्थिव समाजाला जवळ घेण्याचा प्रयत्न केलाय पार्थिव समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी खरोखरच एखादा जिल्हाधिकारी माझ्या आणि माझ्या समाजाच्या आयुष्यामध्ये जसा धाराशिवला आला तसं सर्वच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असे जिल्हाधिकारी यावेत की ईश्वर प्रार्थना करतो हो शंभर टक्के त्याच्याबद्दल दुमतच नाही मी आता धाराशिवचा धाराशिव जिल्ह्याचा नाही मी महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्राचं नेतृत्व जसं आपाने माझ्यावर सोपवलंय त्याच धर्तीवर पूर्ण महाराष्ट्राच्या कानेकोपर्यंत मी तसंच करीत राहिलं तर जसं मला कळालं की शिकल्याशिवाय पर्याय नाही म्हणून धाराशिव जिल्ह्यामध्ये सैनिकी शाळेमध्ये किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये जसं उदाहरणार्थ जयदत्ताना क्षीरसागरची संस्था आहे बिडला जसं पाटलांची संस्था आहे अकलूजला जसं कोल्हापूरची संस्था आहे उदाहरण एक द्यायचं सोपं झालं तर सुरुवातीची मी एकशे पंचवीस विद्यार्थ्यांची तुकडी पाच गणी इथ जाऊन सोडली जिथं आदर्श विद्यालयामध्ये दे विलासराव देशमुख यांचे थोरले जी चिरंजीव शिकायला होते त्या संस्थेमध्ये आदिवाशापैकी आमच्या पारती समाजाचे एकशे पंचवीस विद्यार्थी तिथे जे पोचले त्या विद्यार्थ्यापैकी सन दोन हजार एकवीस बावीस ला पहिली बॅच बारावीची जी झाली त्याच्यामध्ये सत्तावीस पोर सत्तावीस पोरं उस्माना धाराशिव तालुक्यातले सुनील भाऊ उदाहरणात पार्टी आणि पोलीस असं समजलं जायचं आता असं बोलणं योग्य नाही त्याची दरी कमी करण्यासाठी स्वर्गीय आर आर आबाणीची एक कल्पना सुचवली होती ट्वेंटी ट्वेंटी मॅचेस घेण्याची क्रिकेट मॅचेसची तर ते क्रिकेट मॅचेसचे आहे आणि आमचे अप्पासाहेब हे होते व्यवस्थापक आदमी कोऑर्डिनेशन ज्याला म्हणतो ऑर्गनायझर सगळं करणं इकडं कॅप्टन आरा होते आणि इकडं म्हणजे असं एवढं सुंदर होतं डी वाय त्याच्यामुळे त्याच्यामुळं कुठंतरी पोलिसांना एकदा बघण्याचा दृष्टिकोन पाहते समाजाला तो बदलावा याच्यासाठी आमची प्रखर भूमिका होती जसं उदाहरण पुणे इथं यशदा यशदा मध्ये आय एस आय पी च ट्रेनिंग दिलं जातं वेगळ्या वेगड़े वेगळ्या प्रकारे यश्दालाच पोलिसांनी ट्रेनिंग द्यायचं की पारद्यानं कसं धरायचं उदाहरणार्थ असेल तर एका घरासाठी यायचे नाही ते पोलीस शंभर घराला येडा मारायचे पाचशे म्हणजे पाचशे पोलीस आणायचे पन्नास गाड्या करायच्या आणि दिसल त्याला विठी धरायचं एक गुन्हेगार माझं एकच हे बी मत आहे की मी जर चोरी करत असेल तर माझा कसाही फोटो तुम्ही छापा परंतु सगळ्या वस्तीला सगळ्या आमच्या पिढीला धरू नका लुटमार करू नका लुटमार थांबवा या जिल्ह्यात आदिवासी पारधी बांधवामध्ये युवकांची संख्या फार मोठी आहे शिक्षणाचं प्रमाण अत्यल्प आहे आणि ह्याच्यामध्ये रोजगार मिळत नाही नोकरी तर म्हणजे थोडस दूरवरचीच बाल परंतु आदिवासी विकास विभागाचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित आणि आत्ताचे सेक्रेटरी वाघमारे साहेब या दोघांनी एक सुंदर अशी कल्पना केली की सुनील ज्या लोकांवर कुठे गुन्हे असतील आणि गुन्ह्यामुळं कॅरेक्टर निघत नाही कॅरेक्टर न निघाल्यामुळं एखादा परमिटचा रिक्षा घेता येत नाही त्यांना आपल्याला देता येत नाही तर ई रि रिक्षा जो आहे जो इलेक्ट्रिक वर चालतो त्याला परमिटची आवश्यकता नाही त्याच्यामुळे त्याला कॅरेक्टरची आवश्यकता नाही त्यामुळे हा रिक्षा आपल्याला रोजगार म्हणून त्यांना चांगली संधी आहे आणि लाईट म्हणजे दिवसातून दोन युनिट जळते दोन युनिट म्हणजे दिवसातून त्याचा खर्च लय झाला तर वीस ते तीस रुपये खर्च होतो परंतु आठ नऊशे रुपये रोजगार घेऊन येऊ शकतो आणि मी त्यांना एवढं बी सांगितलं की आमच्या हाताला जर काम मिळालं आमच्या हाताला तर आम्हाला दुसरे उद्योग सुचणार नाहीत जर का मी आज रिक्षा घेऊन गेलो मार्केटमध्ये एस टी स्टँडवर किंवा गावामध्ये तर मला कुणीही कुण्या जातीचा आहे म्हणून विचारणार नाही दिवसभराची कमाई म्हणून हजार बाराशे रुपये जर मी घरी घेऊन आलो समजा तर मीर दिवस के से, दिवस मी दिवसभर काम केलेलं असेल आणि दिवसभराची कष्टाची भाकरी जर मी घेऊन येत असेल तर पुन्हा मला दुसरे उद्योग सुसायचे काही संबंधच नाही धन्यवाद